हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं स्वागत आहे. हे संक्रांतीच्या 8 दिवसाच्या आधीचा हा व्हिडिओ क्लिप आहे. तर पाहू शकता इथं सर्व किती ब्लाऊज आणि साड्या मी इथं ठेवलेल्या आहेत. हे बघा, पाहून घ्या एकदा. हे ब्लाऊज काढून घेतलेले आहेत मी, कारण अस्तर घेऊन यायचं आहे. अस्तर नाही आहेत, सगळे अस्तर संपलेले आहेत. अजून पुढं तर खूपच ब्लाऊज साड्या आहेत, येणार आहेत अजून, तर खूप बाकी आहे. आणि हे संक्रांतीच्या अगोदरचं आहे. तर संक्रांतीमध्ये पण मी एक दोन व्हिडिओ ब्लाऊज नुसतं शिवलेलं मी व्हिडिओ शूट करून ठेवलेला आहे, ते पण अपलोड करायचे आणि हे पण अपलोड करायचे राहून गेले होते. तर खूप साड्या छान छान मस्त अशा पद्धतीच्या खूप छान आलेल्या आहेत ताईंनो. तर कंटिन्यू व्हिडिओ पहा. व्हिडिओ जर आवडत असला तर व्हिडिओला नक्की एखादी लाईक जरूर करा ताईंनो. लाईक कोणीच करत नाहीत आणि चॅनलला कोणी ताई नवीन असतील त्यांनी चॅनलला नक्कीच एखादी सबस्क्राईब प्लीज करून जा, कारण जे बी मला माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर ह्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्कीच पोचून जाईल. तरी तेवढ्या सगळ्या जशा साड्या आहेत ना अजून पण तशाच साड्या आहेत, कारण वरती वरती जे ठेवलेल्या होत्या ना काठापदराच्या साड्या, ते सगळ्या साड्या मी ब्लाऊज शिवून दिले सर्व. आणि आता जशी थप्पी आहे तर सध्या त्या तशीच थप्पी आहे माझ्याकडे अजून पण. तर इथं पाहू शकता, इथं ब्लाऊज मी ज्या ताईंचं मी शिवले होते ना बोटनिक, म्हणजे फुल बोटनिकचा हा ब्लाऊज आहे. तर साड्या आणि ब्लाऊज दोन्ही पण मी इथं तयार करून घेतले, कारण त्यांना द्यायचं आहे अर्जंट. खूप छान आणि मस्त हे पण ब्लाऊज शिवून झालेले आहेत त्यांना पाहू शकताय. साड्यांना फॉल विडिंग पण करून झालेली आहे आणि हे आता द्यायचं आहे त्यांना, तर ते येतील थोड्या टायमात, म्हणलं त्यांना देऊन पाठवायचं आहे. हे बघा पहा, साड्या पण एकदम खूप छान आहेत, फॉल लावून झालेला आहे. आणि ही काठापदराची साडी आहे, तर ही पण फॉल लावून झालेली आहे, फॉल विडिंग करून झालेलं आहे दोन्ही पण साड्यांना. तर हे पाहू शकताय ब्लाऊज खूप छान आणि मस्त फिनिशिंग आलेली आहे ब्लाऊजला. तर खूपच भारी हे ब्लाऊज झालेले आहे. तर फुल एकदम लाँग स्लीव्ज आहे 3/4ची आणि इथं बॅकनेक बोटनिक आहे आणि कटोरी आहे. पहा, खूप छान आणि मस्त हे ब्लाऊज झालेलं आहे. तर हे ते फॅशनच अशी निघालेली आहे. खूप असे ब्लाऊज शिवून घ्यायला लागल्यात. पहा, कटोरी आहे ब्लाऊज आणि खूप छान आणि मस्त फिनिशिंग आलेली आहे ब्लाऊजची. तर पहा, तर हे झाला एक नंबरचा. आता दुसरा पण मी दाखवते तुम्हाला ब्लाऊज. हे काटापदराच्या साडीमधला ब्लाऊज आहे, हे पण सेम तसाच आहे आणि बोटनेकच आहे आणि लाँग स्लीव्ज आहे ह्याची पण सेम त्याच पद्धतीचा. हे पहा, लाँग स्लीव्ज आणि काटापदराच्या साडीमधला आहे हे. तर हे सर्व माझे झालेलं आहेत. आता हे मी त्यांना देऊन पाठवते, ते ताई येतात घ्यायला, तर त्यांना द्यायचं आहे. तर हे अशा पद्धतीचे नवीन नवीन ब्लाऊज वगैरे माझे साड्या असतात बघायसाठी तुम्हाला, जे म्हणजे तुम्हाला पण आयडिया भेटून जाईल, अशा पद्धतीचा ब्लाऊज शिवला पाहिजे, अशा पद्धतीच्या साड्या घेतल्या पाहिजे. तर हे आहे आपला 28 साईजचा ब्लाऊज आणि ट्रेंडिंग साडीमधला हा ब्लाऊज आहे. तर ह्या अशा पद्धतीचा मी गळा काढलेला, गळ्याला जेवढी बी डिझाईन होती ती आली नाही आहे, म्हणजे स्टोन जे होते ना ते आले नाही, तर स्टोनचेच आपली स्लीव्ज आहेत आणि खूप छान आणि मस्त हे कटोरीच ब्लाऊज आहे हे पण, आणि 28 साईजचा आहे.
तर ट्रेंडिंग साडीमधलाच आहे. हे पण माझा शिवून झाला, ते हे पण द्यायचं आहे त्यांना, साधा सिंपलच शिवला आहे. तर ताईंनो, हे आता ते झाल्याच्यानंतर इथं मी दुसरे पण मी इथं लगेच कटिंग करून घेतलेले आहे पहा. तर हे पण द्यायचे आहेत सर्व, अर्जंटच द्यायचे आहेत ब्लाऊज सर्वांचे, अर्जंटच आहेत. तर हे पण मी आता कटिंग करून घेतले, लगेच स्टिचिंग करायचं आहे मला. आणि आज हे झाल्याच्यानंतर पण लगेच म्हणजे मी एक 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 कटिंग करत नाही आणि दहा दहा पण असे कटिंग एकदाच करत नाही, मी दोन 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 कटिंग करत घेत असते. आणि एकदम म्हणजे असं काम पण खूप वाढलेलं आहे आता आणि म्हणून हे दोन दोन मी कटिंग करून घेऊन दोन दोन शिवत असते. तर ते दोन झाल्याच्यानंतर ते दोन ब्लाऊज शिवून झाले आता मग आता दाखवलेले. तर आता इथं दुसरे पण मी इथं दोन कटिंग करून घेतले, काटापदराच्या साडीतलेच आहेत पहा. आणि हे एकाच कस्टमरचे आहेत, आईचे आणि मुलीचे दोघींचे आहेत. तर इथं पहा माझ्याकडे साडी आलेली आहे, क्लांजी पैठणी साडी. म्हणजे पहा दाखवते तुम्हाला थोडक्यात, म्हणजे आता खोल थोडंसं काढून दाखवते, म्हणजे पॅकिंग पिशवीतून काढून दाखवते. कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे, मला पण खूपच आवडलेले आहे. मी लाँग व्हिडिओमध्ये तर दाखवलेलंच आहे, तर परत एकदा बघू शकताय तुम्ही, म्हणजे तुम्हाला पण आयडिया येईल की अशा पद्धतीची साडी आपण पण घेतली पाहिजे. म्हणजे साडीत एकदम फुल भरलेले स्टोन आणि डायमंड लावलेले आहे मधी मधी. कलांजी पैठणी आहे आणि आरीवर्कवाला ब्लाऊज आहे. खूप छान आणि मस्त कलर कॉम्बिनेशन आहे, मला पण खूपच आवडली ही साडी. तर तुम्हाला कोणाकोणाला आवडली ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि अशा पद्धतीची साडी तुम्ही पण घेऊ शकताय. खूपच छान, तुम्ही पहा कसलं भारी वाटते कलर, म्हणजे आपला राखाडी कलर आहे साडीचा आणि त्याचं बॉर्डर पहा लाल कलरची आहे, ब्लाऊज पण लालच आहे रेड कलरचा. खूप छान आणि मस्त ही साडी आहे, मला तर खूपच आवडली. तर ह्या पहा ब्लाऊज आहे अशा पद्धतीचा खूप छान आरीवर्कवाला आणि हे आहे बॅक साईडचं गळा, बॅक साईडला येणार आहे. आणि हे आहे आपला स्लीव्हजचा, स्लीव्हजला येणार आहे आपल्या इथं पहा. खूपच छान आणि मस्त अशा पद्धतीचं ब्लाऊज आणि साडी म्हणजे संक्रांतीसाठीच आपल्याकडं आलेले आहेत शिवण्यासाठी. परत एकदा पाहून घ्या, खूप छान आणि मस्त कलर कॉम्बिनेशन मस्तच आहे. तर मला खूप आवडली, तुम्हाला कोणाकोणाला आवडली तुम्ही पण घ्या नक्कीच. तर खूप छान आणि मस्त भारी साडी आलेली आहे. तर अजून खूप साऱ्या साड्या आहेत पण मी दाखवत बसत नाही कारण एवढा वेळ नाही आहे. म्हटलं हे छान दिसली मला, ही आवडली एवढी सगळ्यात सगळ्यात साडी हेच आवडली म्हणून मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते, कारण तुम्हाला पण आयडिया भेटून जाईल की ही साडी घेऊ आपण पण म्हणून. तर खूप छान आणि मस्त. आणि आता ह्या साड्यांचे रेट पण एकदम कमी झालेले आहेत. आता माझ्याकडं आहे साडी ही घेतलेली, मी ब्लाऊज वगैरे काही शिवला नाही आहे, मी तशीच ठेवले, म्हणजे लक्ष्म्याला गौऱ्यांना घालण्यासाठी ठेवलं होतं. मी ब्लाऊज पण शिवलं नाही, पण त्या टायमाला अशी आरीवर्कवाली ब्लाऊज नव्हते, साधी सिंपलच ब्लाऊज होते. तर हा ब्लाऊज पण अजून शिवला नाही माझा पण अजून. तर पाहताय ना, ते झाल्याच्यानंतर इथं मी अजून एक परत दुसरा ब्लाऊज पण मी इथं लगेच घेतलेला आहे शिवायला. पहा, खूप मोठी साईज आहे आणि गळा पण याचा खूप मोठा आहे. बॅक साईडचा पाहू शकताय तुम्ही, एकदम बॅक नेकचा एकदम मोठा गळा आहे आणि दोरी लेस लावले, फक्त काही केलं नाही. हे पण काठापदराच्या साडीमधला आहे. पहा, दोरी अशी पद्धतीची दोरी लावली आणि लॉंग स्लीव्ज आहे. हे बघा, खूप मोठी साईज आहे, म्हणजे 44 साईजचा हा ब्लाऊज आहे. खूप छान आणि मस्त कटोरी आणि ही टू टक्स कटोरी आहे. पहा, आहे, खूप छान बसते त्याला, त्या ताईंना खूपच छान बसतो हा ब्लाऊज टू टक्स कटोरीवाला. तर ह्या अशा पद्धतीचा हा एक माझा ब्लाऊज शिवून झालेला आहे. तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये तर सर्व ब्लाऊज दाखवणारच आहे तुम्हाला. एवढा वेळ पण नाही आहे की माझ्याकडे मी सगळे एकदाच दाखवू म्हणून, पण मी एक व्हिडिओ खास सगळ्या संक्रांती स्पेशलच्या ब्लाऊजचा मी व्हिडिओ घेऊन येणारच आहे नक्कीच लवकरच. तर आता हे ठेवून देते मी साईडला. खूप छान आणि मस्त सिंपल हा ब्लाऊज झालेला आहे. परत एकदा दाखवते तुम्हाला खोलून. हे बघा, पैठणी साडीमधलाच आहे पण, आणि गळ्याला अशी लेस लावली नाजूक छोटीशी गळा आणि एक बॅकनेक मोठा असं म्हणजे मटका टाईप गळा काढलेला आहे. दोरी लटकन लेस लावलेली आहे आणि एक साईडचा जो बॉर्डर असते ना ते बॅक साईडला पाठीत घेतले आणि एक साईडची बॉर्डर मी स्लीव्जला घेतलेली आहे. पहा, टू टक्स कटोरी एकदम फिटिंगला एकदम छान बसतोय त्यांना, मस्त आवडते त्यांना खूपच ब्लाऊज. मी खूप सारे त्यांचे ब्लाऊज शिवत असते अशा पद्धतीचे. बघा, कटोरीची फिनिशिंग बघू शकताय तुम्ही कसली भारी आलेली आहे. हे पहा, मस्तच एकदम ताईंनो. तर असंच प्रामाणिकपणानं, कष्टानं, मेहनतीनं, फिनिशिंगनं जर काम करत असलो ना, कामाची कुठंच कमी पडत नाही आपल्याकडं. कुठून कुठून कस्टमर येत असतात, म्हणजे एकमेकाचं बघून कुठं शिवली काय केली म्हणून असं बघून एकमेकाच्या अंगावरती ब्लाऊज शिवलेले घातलेले फिटिंगला बसलेले बघून एकमेकाच्या आपल्याकडं लांबून लांबून कस्टमर येत असतात. म्हणून सांगते ताईंनो, खूप छान थोडासा वेळ लागला तर चालते पण काम चांगलं करायचं. म्हणजे असं घेतलं टराटरा कापलं आणि कसलं पण शिवलं असं नाही करायचं. काम छान पद्धतीत जर काम केलं ना आपण तर कस्टमर आपल्याकडं खूप लांबून लांबून येतात. माझ्याकडे तर आता सध्या खूप लांबून कस्टमर यायला लागल्या. तर आपलं काम आणि फिनिशिंग बघून. तर हा ब्लाऊज आता मी ठेवून देते साईडला. हा ब्लाऊजचा लुक बघितलंच आहे तुम्ही. अजून खूप सारे पुढं आहेत, अजून खूप साऱ्या साड्या ब्लाऊज आहेत. एवढं वेळ पण नाही आणि टाईम पण नाही. तर आता ही पहा इथं 3 नंबरचा दुसरा अजून एक त्याच ताईंचा, कारण जो मी स्टार्टिंगला मगा दाखवले ना 2 ब्लाऊज, त्याच ताईंचा हा ब्लाऊज आहे. हे पण ब्लाऊज अर्जंट आला होता माझ्याकडं आणि त्यांनी पाठवला होता की त्याच मापावर शिवायला. तर हे पण त्याच ताईंचं आहे. स्टार्टिंगला जो दाखवला ना 2 ब्लाऊज आणि साड्या, तर त्याच कस्टमरचा आहे. आणि हे नंतर पाठवल्या होत्या त्यांनी, हे अर्जंट पाहिजे होता त्यांना, का म्हणजे पैठणी साडीमधला आहे. त्यांना साखरपुडा होता, साखरपुड्याला जायचं होतं, त्यांना हे अर्जंट ब्लाऊज द्यायचं होतं. ते पण 2 दिले आणि हे पण त्यांनी नंतर पाठवलं होतं. हे पण त्याच्यासोबत मी लगेच देऊन टाकलं, कारण ही साडी त्यांना वेअर करायची होती. हे पण शम त्याच पद्धतीचा आहे आणि त्याच मापाचा आहे. बोटनिक डीप गळा, माग बोटनिक गळा आहे सॉरी, आणि लाँग स्लीव्ज कटोरी आहे. हे पण खूप छान आणि मस्त बसला त्यांना ब्लाऊज. आणि आजचे ब्लाऊज आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जाता जाता एखादी लाईक जरूर करा ताईंनो. खूप सारे ब्लाऊज शिवलेले आहेत, मी थोडक्यात दाखवते, पण आता नाही दाखवत पूर्णपणे. मी पुढच्या व्हिडिओमध्ये हे सगळे ब्लाऊज मी खोलून चांगलं मस्त दाखवणार आहे, म्हणजे गळे वगैरे कसे काढलेले आहेत ते काय आहे. तर ताईंनो इथंच मी व्हिडिओ एंड करते. भेटू आपण नेक्स्ट पुढच्या व्हिडिओमध्ये. तर दाखवते पुढच्या व्हिडिओमध्ये ब्लाऊज कसे आहेत ते. तर नक्कीच पुढचा पण व्हिडिओ पहा. तर ठेवून देते मी साईडला अशा पद्धतीचे थोडंफार, म्हणजे कॅमेरा चालत नाही, मी तर दाखवायचा प्रयत्न केला पण कॅमेरा चालत नव्हता म्हणून मी बंद करून ठेवला, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये मी थोडंसं कॅमेरा खाली करून त्याच्यात घेऊन बरोबर व्यवस्थित मग मी दाखवणार आहे सगळेच ब्लाऊज. तर एकच इथं मी दाखवत आहे आता. चला ताईंनो, मी इथंच व्हिडिओ एंड करते. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.